नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 30 ऑक्टोबरला आलेले आहेत आवळा नवमी. आवळा नवमीला अक्षय नवमी असेही म्हणतात. हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं मिळणारं फळ हे आपल्याकडे अक्षय राहते आणि म्हणून या दिवशी आपल्याला 1 रुपया नाण्याचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. या एका ठिकाणी आपल्याला 1 रुपयांचे एक नाणे ठेवायचे आहेत. हे नाणे ठेवल्याने घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर असे हे 1 रुपयांचे नाणे कुठे ठेवायचे आहेत, हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.